लग्नाच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण आला.
हो.
व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे की काही काळानंतर असे टोपीवाले, धोतरवाले, पटकेवाले माणसं बघायला मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्ही जरा वयोवृद्ध लोक हाव, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. काय वाटते आता काळात खूप बदल झाला?
आता काय पैसे वाटायचा, पैशाशिवाय काय तर चालतंय का?
हा.
काय पहिले पैसे नव्हते पण चांगली होती माणसं.
हा.
हाव सुटला.
तुम्ही बी बराच काळ बघितला. अनेक वयोवृद्ध लोक म्हणतात आताचा काळ चांगला नाही, तुम्हाला कसं वाटतंय?
खरं आहे का? कसं वाटतं आमच्या काळात चांगलं होतं आपल्या काळात.
हा.
आमच्या काळात चांगलं होतं, गरिबी का असताना परी समाधान होतं, समजा हा चांगलं खायला मस्त पद्धतीत होतं.
बरं माळकरी आहो, जरा परमात्म्याच्या सानिध्यात राहिल्यावर माणूस कसं आनंदी राहते का?
हां, समाधान वाटते, समाधान
हा, मान खाली का घालला?
नाही खाली नाही, समाधान वाटते हो.
हा अभंग गवळण इथे का म्हणा बरं.
हां, येतात की.
हा
तुकोबाचे अमृतवाणे देवाजीच्या पडता काने, तुकोबाचे अमृतवाणे देवाजीच्या पडता काने, दगडाच्या टाळा मधुने गाईले अभंग, दगडाच्या टाळा मधुने गाईले अभंग.
बरं, एवढं छान म्हणता का लाजाला?
लाजायचं काय देखील आहे आमचं भरपूर समजा मला समजा गाव समाज काकडा आहे भजन आहे, समजा समजा लोकांना माहीत आहे की यांना.
हा बरं, जरा तुम्ही ग्रामीण भागात राहता म्हणजे खेडेगावात राहता, खेडेगावाचं वातावरण शहरातलं वातावरण कसं वाटतंय?
हा हो, आता ते कसं वातावरण म्हणजे वेगळंच इथलं तिथलं वेगळंच असतं.
बरं, आता तुम्ही जरा खेडेगावातून शहरात लग्नाला आला, लातूरमधील शांताई मंगल कार्यामध्ये आला तुम्ही लग्नाला, ही जर लग्न तुमच्या गावात असतं तर असं बसला असतो का?
नाही हे फिरला तिकडे ते फिरतात.
हा हा, हे लातूरमध्ये अंकोली गावातून ही सर्व गावकरी मंडळी आहे आणि लग्नाला आलेले आहे आणि मी त्यांचा थोडासा व्हिडिओ बनवतोय. पाऊस कसा पडला आता, पेरणीसारखा आहे का?
पेरणी चांगली झाली, समाधान झालं, मस्त पीक पाणी बरं आहे.
हा हा बरं आहे का?
हां, भरपूर पाणी
पाणी लय आहे का की तुमच्याकडे मग? बोरचं का पावसाचं?
पावसाचं.
आणि अनेक जण म्हणले आता पावसानं उघड दिले.
ते म्हणणारे म्हणत असतील पण आम्हाला समाधान आहे.
हा बरं, काय पाऊस पडला बी तर पैसे मिळतात सरकारचे, नाही बी पडला तर मिळते.
हो, <laughs> काय देत नाही त्यानं, उगत दिशा बोल घालायला.
हा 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 म्हणजे ही लाडकी बहीण योजना निघाल्या, लय गावकरी खेडेगावात तर लय धावपळ उठले.
हां, ते उधळत पळाले बाया, त्यांना आखली नाहीत म्हणून पळाल्या.
बर बरं, आपण अकल द्यावं लागल.
हां, देवीच लागेल.
हा, सरकारी अनेक योजना आहेत.
का ना हां
हा, लाडकी बहीण योजना चालू आहे.
लाभार्थीपर्यंत पोचत नाही,
हा, पोहोचत नाही म्हणजे ही इलेक्शनच्या तोंडावर खेळ चालू आहे म्हणालो का?
नाही पोचत. इलेक्शन असू द्या किंवा नसू द्या, कुठली बी जर योजना निघाली तर ती शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही.
हा हा हा. आपल्या ग्रामीण भागातील लग्न आणि आता शहरातले लग्न कसं वाटतंय जरा?
हां कसं वाटतंय म्हणजे शहरातल्या लग्नाचं कसं आहे, एवढंच आहे, टॉप टिप असते तिथं असतंय आतरलेलं, बसारे म्हणलं की मांडी घालून बसते बेधडक.
हा हा हा. मग आता तुम्ही अंकोली गावातून सर्व गावकरी मंडळी आला, तुमच्या गावात जर लग्न असलं तर असतं तर असं बघत बसला असतो का?
हां हां
असं बसला असतो का निवांत?
बघत बसत नव्हतो, काहीतरी कामाला लागत होतो.
हा हा
सतरंजा टाका, काहीतरी करा, हे असं.
हा
हां, काय कमी पडलं जास्त पडलं ती बघत राहणे,
हा म्हणजे ती मजा वेगळीच.
ती मजा वेगळी, गावातलं वेगळंच वाटतं.
हा मग आता गावामध्ये थोडंसं भारतीय पंक्तीनं जेवण असतंय, गावातले सगळे लोक वाढते, तिथं काय केटर नसते काही नाही. मग ही शहरात बफे सिस्टम, आपण हातावर ताट घेऊन जात आहोत, असं वाटतंय का तुम्हाला थोडंसं?
काय नाही काय नाही. हम्म. एखादा जुना माणूस असला का जेवढं बफेला दिलंय तेवढंच घेणार आणि बाकीचं लाजत का नाही.
हं
न बुवा माझं पार झालं. भारतीय पंगत जेवलेली बरी.
हां
खेटर पायत उभा राखले लगेच उगं वच वच खाणार आणि पुन्हा लाजून जाणार, बेधडक जातं.
हां हां
पायातलं वाहन काढल्याशिवाय माणसानं जेवायला बसून.
हां. त्याच्या पिढीला जरा असं पटका टोपी धोतर लिहू वाटेल का नाही?
आताच्या पिढीला होय, आताच्या पिढीला काय वाटतो ती कसली जीनची पॅन्ट आणि शर्ट टी शर्ट गडीन बाई ओळखूच येत नाही.
हां हां ती तर हां.
जमान्याला का नाही गुडघेवर पॅन्ट फाटलेली, डोंगर दिसतोय, केसाला तर तेलच नसतंय, नुसत्या झिपऱ्या वाडी
मग आताची पिढी काय तुमच्या वयापर्यंत येईल का नाही?
आताची पिढी होय नाही काय येते आता काय माहिती पुढलं आता.
हां. मग आता लग्नात आला दाबून हाणायचेत म्हणा की जामून.
होय होय, आपल्याला स्वस्तावाला तेल का खाल्लं वरून जायचं खालून, त्याला काय काय
हा
याला साखर खाऊ द्यावं लागेल का?
आहे का शुगर?
नाही हो, शुगर नाही,
हा नाही, ग्रामीण भागातील लोकाला, तुमच्या वयोवृद्ध लोकाला बीपी शुगर नाही.
शुगर बीपर नाही पण
हां हां. <laughs> लग्नामध्ये आला उगाच बाहेर कसं बसला, मध्ये जाऊन बसा खुर्च्यावर.
होय आता मग नवरदेव बाहेर ना आपण काय करावं मध्ये?
आता आता लग्नाला आला, बँड वाज आलाय, लग्न लावल्यावर बोलू थोडं आपण. हा.